मंडळींनो, आज बनवला आहे आपण झणझणीत चमचमीत असा मटणाचा रस्सा. तर ह्या मटणाच्या रस्स्याचा सुगंध असा पसरला होता की ह्याने डायरेक्ट शेजारीच जमा केले, एवढा भारी सुगंध ह्याचा पसरला होता. मटणही खूप छान भेटलं होतं आणि त्यासाठी आपण रस्स्याची तयारी पण खूप भारी केली होती. त्यासोबत पातळ सडक बाजरीच्या भाकरी आणि जिरा राईस पण बनवला होता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपण काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 आल्याचे तुकडे आणि भरभरून असं लसूण घालायचं आहे. लसूण जेवढा घालाल तेवढा चांगलंच आहे. त्यामध्ये आपल्याला थोडासा हिरवा कच्चा कोथिंबीर घालायचा आहे आणि थोडंसं तुम्हाला आवडेल ना तेवढं तुम्ही ह्यामध्ये खोबरं ॲड करू शकता. हे किसून घेतलेलं खोबरं आहे. तर मी जवळपास नाश्त्याच्या चमच्याने ह्यामध्ये 3 चमचे एवढं खोबरं घालते आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे असं भरड असं बिना पाण्याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. बघू शकता वाटण आपलं इथे तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता एवढी भारी टेस्टी रेसिपी होते नाही, फक्त ह्या पद्धतीने एक वेळा फॉलो करा, तुमच्या घरी पाहुणे आलेले परत जेवायला येणार याची गॅरंटी. आता बघू शकता हे जे वाटण आहे आपण साईडला ठेवायचे आणि मी इथे अर्धा किलो मटण घेतलं होतं. तर हे स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आधीच मी, तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छ क्लीन करून घेतले, कारण की मटण स्वच्छ धुणं खूप गरजेचं आहे, नाही तर त्याचा वास खूप उग्र येतो, त्यामुळे ह्याला खूप जास्त पाण्याने धुवून घ्या. आणि आता काय करायचं, ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हळदसुद्धा घालायची आहे. पण ह्यामध्ये कधी पण मटणाची भाजी करताना चिकनपेक्षा त्यामध्ये हळद थोडीशी कमी वापरा, कारण हळदीमुळे अजून जास्त ह्याचा वास उग्र येतो त्यामुळे. आणि आता हळद मी फक्त छोट्या चमच्याने पाऊण चमचा एवढी हळद घातली आहे आणि 2 चमचे एवढं मीठ घातलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि थोडीशी वेगळी आहे. तुम्ही जो रस्सा नेहमी घरात बनवता त्याच्यापेक्षा ह्या रस्स्याची चव तुम्हाला वेगळी लागणार, ह्यात काहीच डाऊट नाही. एक वेळा नक्की ट्राय करा. आणि आता बघू शकता हे मस्तपैकी मी हाताने मिक्स करत करत पूर्ण जे आहे ना आपलं मीठ आणि हळद पूर्ण मटणाला लावून घेतली आहे. ह्याला आपल्याला 10 मिनिट साईडला ठेवायचं मॅरिनेशनसाठी किंवा रेस्टसाठी. आता मी कुकरमध्ये टाकलं आहे फक्त 2 पळी तेल. आपल्या मटणाला खूप जास्त तेल सुटतं, तेलही भाजीमध्ये जास्त खाणं चांगलं नाही, त्यामुळे मी फक्त 2 पळी तेल घातलं आहे. आपला जो आता हिरवं वाटण तयार केलं होतं आपण आता जे, तर ते वाटण मी छान परतून घेतलं, त्यामध्ये मटण टाकलं, मटण पण परतून घेतलं. आता हे मटण फक्त वाफेवरच मी होऊ दिलं होतं जवळपास 10 मिनिट. ह्यातलं पूर्ण पाणी जळाल्यानंतर तेल सुटलं तेव्हा मी ह्यामध्ये गरम पाणी ओतलं. जो मी मसाला फ्राय करून मटण फ्राय केलं ना तो व्हिडिओ स्किप झाला, ते तुम्ही समजून घ्या आता. त्यानंतर बघू शकता जेव्हा मी ह्यामध्ये गरम पाणी टाकलं ना तर फक्त तेल वरती येतं, तुम्ही बघू शकता.
काही काही ठिकाणी फक्त माणसं खातात, बाया खात नाही.
तर जोपर्यंत आपल्या मटणातलं पूर्ण पाणी ना ते ॲब्झॉर्ब करून घेत नाही मटण किंवा पूर्ण जळून जात नाही पाणी, फक्त तेल राहत नाही, तोपर्यंत आपल्याला हे वाफेवरच होऊ द्यायचं आहे.
काही काही ठिकाणी माणसं खातात, काही काही माणसं बाया खातात, माणसं खात नाही.
आता ह्यामध्ये बघू शकता किती तेल सुटलंय, खूप जास्त, पहिल्यापेक्षा तर डबल टिबल आत्ताच तेल सुटलंय, शिजल्यानंतर अजून जास्त तेल सुटतं ह्याला.
आणि जवळपास 10 ते 20% आपलं मटण वाफेवरच शिजून झालं होतं. आता कुकरच्या शिट्ट्या आपल्याला 2-3 काढायच्या आहेत. मी दुसऱ्या गॅसवर कुकर ठेवलं आहे आणि एका साईडने लोखंडाचा तवा घेतला आहे, त्याच्यावर खडे मसाले घातले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही खडे मसाले घालू शकता. शहाजिरं जळायला लागलं म्हणून मी ते लगेच काढून घेतलं, नाहीतर त्याचा कडवट वास येतो. आता ह्यामध्ये मी चक्री फूल, दालचिनी, तेजपत्ता फोडणीला टाकणार आहे आणि नाहीतर तुम्ही टाकू पण नका, तेजपत्ता फोडणीला आवडत असलं तरच टाका. जावित्री टाकलेली आहे, 2-3 मिरे, 2-3 लवंगा आणि एक हिरवी विलायची टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळं आपल्याला मस्तपैकी हलकं फुलकं कमी तेलातच भाजून घ्यायचं आहे. लय जर भाजत बसाल तर ह्याचा वास कडू येतो, त्यामुळे कमीत कमी भाजायचं आहे आपल्याला. आता मी खिसलेलं खोबरं टाकलं आहे. खोबरं मात्र एकदम खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा कलर असा काळपट होत नाही तोपर्यंत. आणि आता घालायचं आहे आपल्याला ह्याच तव्यावरती उभा लांबसडक चिरलेला कांदा. तर ह्यामध्ये कांदा पण भरपूर घालायचा आहे, कारण ह्यामध्ये आपण लय काय दुसरे मसाले वापरणार नाही आहोत. एवढंच ह्याच्यामध्ये आपल्याला खूप भारी मटणाचा रस्सा बनवून तयार होतो. आता कांद्यामध्ये अजिबात भाजायला तेल टाकायचं नाही. तेल टाकल्याने वरती वरती फक्त तो कांदा जळून जातो, आतून कच्चाच राहतो. कमी तेलात तुम्ही हा मसाला भाजू शकता किंवा माझ्यासारखं फक्त तुम्ही अजिबात तेल टाकायचं नाही, बिना तेलाचा कांदा परतून घ्यायचा. बघू शकता किती छान रंग आलाय आणि कांद्याची क्वांटिटी आपण किती घेतली होती, किती कमी झाली ते पण तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे. इथे गावरान लसूण आहे. आता ही आमच्या सासू सासऱ्यांची कृपा आहे. बाजरी, गहू, ज्वारी, थोडा आल्या परत भाजीपाला वगैरे, लसूण हे सगळं आम्हाला त्यांच्याकडूनच भेटतं गावाकडनं. तर आता मी इथे गावरान लसूण वापरला, ह्याचा वास खूपच भारी येतो. लाल लसूण आहे हा आणि ह्याच्या पाकळ्या ज्या असतात त्या अशा बारीक बारीकच असतात. आलं आपल्या आवडीनुसार टाका, जास्त आलं घालू नका, त्यामध्ये खूप गरमी असते. मी 2-3 आल्याचे तुकडे लसूण ह्यामध्ये घातला आहे आणि 1 ते 1.5 टोमॅटो मी इथे घेतला होता. तर तुम्ही एकसुद्धा घालू शकता. टोमॅटो ह्यासाठी ह्यामध्ये घालायचे आहे कारण की आपल्या मसाल्याला वास छान येतो आणि मी मगाशी म्हटलं मटणाचा उग्र वास येतो, तो वाससुद्धा ह्या टोमॅटोने निघून जातो. आपली भाजी आपण 2 दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. आणि बघू शकता आता टोमॅटो मऊसर होईपर्यंत त्याच मसाल्यामध्ये मी परतून घेतलं. आपला जो भाजलेला मसाला आहे तो सगळा मसाला मी ह्यामध्ये एकत्र केला आहे. त्यामध्येच थोडासा बारीक फ्रेश चिरलेला धणे किंवा आपण त्याला कोथिंबीर म्हणतो ते घातलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये कोथिंबीरीच्या ज्या हिरव्या कच्च्या काड्या आहेत तुम्ही बघू शकता किती फ्रेश आहेत आणि ह्या ज्या काड्यांचा वास असतो ना तो आपल्या रस्स्याला अजून जास्त लज्जतदार बनवतो, त्यामुळे काड्यासुद्धा ह्यामध्ये घाला. आता थोडासा मसाला भरडच होता म्हणून मी ह्यामध्ये पाणी घातले, थोडंसं कोमट पाणी घातलं ह्यामध्ये वाटायला. आणि आता इथे आपला मसाला जो आहे ना तो एकदम फाईन किंवा एकदम बारीक पेस्ट बनवून तयार आहे. जर मसाला तुम्ही जाड बनवला तर आपल्या मसाला जे ग्रेव्ही आहे ना ती अशी फाटल्यासारखी होते, एकदम अशी घट्ट ग्रेव्ही होत नाही आणि त्याला चव एवढी खास लागत नाही. म्हणून मसाला वाटताना हीच काळजी मेन घ्यायची की मसाला एकदम बारीक वाटायचा आहे आणि भाजताना व्यवस्थित भाजायचा आहे. इथे आपलं जे आळणी आहे मटण, म्हणजेच आळणी मटण रस्सा किंवा खारं मटण म्हणू शकतो आपण त्याला, ते तरी इथे तयारच आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी शिजलंय बघा आणि वास एवढा भारी सुटलाय. कुकरचं झाकण उघडल्या उघडल्या विचारूच नका. मटण खूप छान भेटलं होतं आम्हाला आज. आणि आता आपल्याला ह्यातला जो रस्सा आहे ना थोडासा साईडला काढायचा पीस आणि रस्सा, कारण हे तर माझी माही पण खाते आणि दुसरी गोष्ट ती एखादंच पीस खाते ह्यातला, पण आपल्याला जेवताना पण हा रस्सा खायला खूप भारी लागतो आधीमध्ये, म्हणून मी हे साईडला एक वाटी काढून ठेवलं. आणि आता एवढ्या मटणाची आपण फोडणी देऊन भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे 2 ते 3 पळी एवढं तेल घालायचे. तुम्ही बघू शकता 3च पळी मी तेल घातले, ह्याला ऑलरेडी आधीच खूप तेल सुटलेलं आहे. आता नॉर्मल गरम झालं आहे ना तेल, जास्त कडकडीत नको, नॉर्मल गरम झालं ना तेव्हाच आपल्याला ह्यामध्ये मी माझा सिक्रेट मसाला, मटण मसाला, हळद आणि लाल तिखट घेतलेला आहे. तर तुम्ही इथे मटण मसाला आणि गरम मसाला थोडासा वापरू शकता. हा माझा घरगुती बनवलेला मसाला आहे, तो सुद्धा मी ह्यामध्ये घातला. आता ह्यामध्ये काय केलं आहे, हा मसाला घालून एकदम जळून जाऊ नये, करपून जाऊ नये म्हणून ह्यामध्ये मी आपला आळणी सूप जे आहे ना ते मी नाश्त्याच्या चमच्याने 4-5 चमचे टाकलेला आहे. लगेच आपल्याला ह्यामध्ये हा आपला वाटलेला मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि मसाल्याची पेस्ट बघा किती फाईन झालेली आहे, खूप टेस्टी अशी आपली भाजी झाली होती. फक्त या पद्धतीने बनवा, तुम्ही परत दुसऱ्या पद्धतीची कधीच भाजी बनवून खाणार नाही याची गॅरंटी. आता धन्याची पावडर अशी विषय मी शेवटी का टाकलं तर धने मी भाजून पावडर बनवून ठेवलेली आहे, तर ते करपून जाऊ नये, जळून जाऊ नये म्हणून सर्वात शेवटी मी 1 चमचा एवढी धन्याची पावडर टाकली आहे. धन्याची पावडर टाकायची नसेल तर तुम्ही सुरुवातीला मसाला भाजताना 2-3 चमचे धने भाजून घेऊ शकता, कारण धन्याने सुद्धा खूप छान फ्लेवर उतरतो आपल्या मटणामध्ये. आता छान तेल सुटलंय, कलरसुद्धा मसाल्याचा बदललेला आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी ब्राऊन कलर आलाय, सगळीकडनं तेल पण सुटलंय. पण एकदम ह्यामध्ये भाजी ओतायची नाहीये, ह्यामध्ये पण थोडंसं आपल्याला आळणी सूप ओतून परत तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे, म्हणजे आपले मसाले छान आतल्यात शिजले जातील आणि फ्लेवरही छान उतरेल. आता सर्व मसाल्याला तेल सुटलेलं आहे, आपलं आळणी सूपसुद्धा त्यात जळून गेलं आहे, म्हणजेच की ॲब्झॉर्ब झालं आहे मसाल्यामध्ये. तर आता आपल्याला ह्यामध्ये काय करायचं आहे, जे आपण मटण शिजवून ठेवलेलं आहे किंवा खारं मटण बनवलेलं आहे तर ते मटण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि ह्या पद्धतीने मटण बनवाल ना तर खरोखर तुम्ही बोटं चाखतच मटण खाणाऱ्याची गॅरंटी. आणि मटणही खूप छान शिजलं होतं. आणि तुमच्या मागे गडबड नसेल तर शक्यतोवर पातेल्यामध्ये मटण शिजवा, ह्याला 1 तास तर लागतो पातेल्यामध्ये, पण आपलं हे 10 ते 12 मिनिटात कुकरमध्ये शिजून झालं होतं. आणि आता मस्तपैकी ह्याची ग्रेव्ही जी आहे ना ती खूप थिक आहे किंवा घट्ट आहे आणि आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत खायला पातळ रस्सा पाहिजे असतो, म्हणून आता मी माझ्या आवडीनुसार पाणी टाकलं जेवढं पाहिजे तेवढं. परत थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी 1 चमचा मीठ टाकलं. भरपूर असा हिरवा कच्चं कोथिंबीर घातलाय आणि आता आपल्याला फक्त ह्याची उकळी फुटायची वाट बघायची आहे. आणि बघू शकता मस्तपैकी उकळी फुटली आणि हा जो फेस आहे ना, जशी जशी आपली भाजी थोडीशी नॉर्मल होईल तसा हा फेस निघून जातो, फक्त तर्रीवरती राहते याच्यावर. आणि मसाल्याचा कलर बघू शकता कसला अप्रतिम कलर आला आहे आपल्या रश्श्याला आणि मटणाला. आणि इथे आपली भाजी जी आहे ना तर शिजून रेडी आहे. ह्याच्यावर आपण झाकण ठेवून थोडंसं साईडला ठेवूया आणि आता भाकरीची तयारी करूया. तर बघू शकता तावा गरम झाला आहे मस्तपैकी. तुम्हाला लय मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून कशी थापायची भाकरी ह्याच्यावरही मी व्हिडिओ आधी टाकलेला आहे. तर बघू शकता आता पातळ सडक तावा भरून मी भाकरी इथे बनवलेली आहे. आणि मटणासोबत तरी असली पातळ पापडासारखी भाकरी पाहिजे, म्हणजे ते खाताना खूप छान वाटतं आणि चुरल्यानंतर जास्त गचका वाटत नाही, खाताना पण एकदम खमंग वास येतो मग भाकरीचा. आता बघू शकता मस्तपैकी पाणी लावून घेतलंय, पलटी मारून घेताना तुम्ही बघू शकता किती पातळ भाकरी, अगदी चपातीसारखी भाकरी बनवलेली आहे.
आता शेकून निघले, बघू शकता. आता हिला फुगवायचं काम करायचं आहे तर थोडंसं हिला आहे ना फटके द्यावे लागतील, म्हणजेच थोडंसं प्रेस करावं लागेल. बघू शकता तुम्ही, मी उलटण्याच्या मदतीने थोडंसं हिला प्रेस करून घेते, म्हणजे काठापर्यंत आपली भाकरी फुगली जाईल. भाकरी फुगली नाही तर ती थोडीशी कडक होते किंवा खायला एवढी भारी वाटत नाही आणि वासही खमंग येत नाही भाकरीचा. आता बघू शकता मस्तपैकी काठापर्यंत भाकरी फुगलीच आहे आणि खमंग भाजली गेली आहे. तुम्हाला अजून खमंग पाहिजे तर कमी गॅसवर अजून 2 मिनिट ही भाकरी तुम्ही अलटपलट करून परतू शकता. कलर तर बघा किती छान आला आहे भाकरीचा, एकदम गोल्डन ब्राऊन कलर आला आहे आणि वासही खूप छान येत होता. बाजरीच्या भाकरीचा वासच खूप भारी येतो. आता आळणी सूप, त्यानंतर काकडी, कांदा, लिंबू इथे आपण घेतलंच आहे. आणि भाकरी बघू शकता तुम्ही, पापड आणि भाकरी एकदम सारखीच एवढी पातळ भाकरी बनवली आहे. आणि आता आपण रस्सा सर्व करूया. तर आधी मी पीस टाकून घेते आणि नंतर रस्सा. तर वाढताना पण खूप छान आणि खाताना पण खूप छान छान वाटतं. थोडंसं हिरव्या कोथिंबीरने ह्याला गार्निश केलं आहे मी. आणि इथे बासमती राईस बनवला आहे, तर तो पण बघा एकदम दाणे दाणे वेगळे झालेत, सुटसुटीत आपला इथे भात झाला आहे. तर हा मी जिरा राईस बनवला आहे. हा पण मी व्हिडिओ छोटा व्हावा म्हणून ह्याचासुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला नाही आहे. तर बघू शकता इथे मस्तपैकी आपली जी मटण थाळी आहे ना तर ती तयार आहे. तुम्हाला हॉटेलपेक्षा कितीतरी पटीने ही थाळी घरात स्वस्त आणि टेस्टी भेटेल. तर मग तुम्ही कधी ट्राय करता ही थाळी? नक्की एक वेळा ही थाळी ट्राय करूनच बघा आणि परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.